जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
धक्कादायक! मांडवे बुद्रुक येथे एका व्यक्तीचा डोक्यात दगड घालून खून. एका व्यक्तीच्या डोक्यात दगड घालून खून करण्यात आल्याची घटना संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक परिसरात घडली. खून झालेल्या व्यक्तीचा मृतदेह शिवमंदिर येथील भक्तनिवासातच सापडला. भावरा विठ्ठल बाचकर, वय पंचेचाळीस, राहणार करकवाडी वावरथ जांभळी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर असे खून झालेल्याचे नाव आहे. खुनामागचे निश्चित कारण समजले नाही. या घटनेची माहिती मिळताच घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, उपनिरीक्षक गांधले यांच्यासह पोलीस कर्मचारी व फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन टीम अहिल्यानगर हे देखील घटनास्थळी दाखल झाले आहे. पोलीस घटनेचा पंचनामा करत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.